तारदाळ निमशिरगाव रोडलगत असणाऱ्या ज्ञानेश्वर नगर परिसरात हरी मारुती चोपडे यांच्या घरात सोमवारी दुपारी तीन ते पाचच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात कोणी नाही याचा फायदा घेत सुमारे नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्ञानेश्वर नगर येथे हरी मारुती चोपडे हे आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्यास आहेत. चोपडे दाम्पत्य नोकरीसाठी नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजता बाहेर गेले होते. त्यांच्या घरी त्यांच्या मातोश्री सुशीला या होत्या. दरम्यान दुपारी तीनच्या सुमारास सुशीला या कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेल्या असता घरात कोणी नाही याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या घराच्या दरवाजाचे कुलूप उचकटून घरामध्ये प्रवेश केला व तिजोरीतील साडेतीन तोळ्याचे सोन्याचे गंठण, नेकलेस दीड तोळे, अंगठी एक तोळे, गळ्यातील चेन दोन तोळे, कानातील वेल व झुबे एक तोळे असे अंदाजे नऊ तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले. सदरची घटना चारच्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची माहिती चोपडे कुटुंबियांनी गाव कामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांना दिल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी येऊन पंचनामा केला. सदर दरम्यान अज्ञात दोन व्यक्तींना तोंडाला रुमाल बांधून फिरत असल्याचा स्थानिक पोलिसांनी अंदाज व्यक्त केला. तारदाळ प्रतिनिधी गजानन खोत.